श्रीमहालक्ष्मीदेवी चि कहा नमः श्रीं क्लीं ॐ धनदधनं देहि माम् ॐ धनदाय नमस्तुभ्यं निधिपद्माधिपाय च भवन्तु त्वत्प्रसादान् मे धनधान्यादिसम्पदाः कथा मन् लवन् ऐकावि ध्यानात् श्री लक्ष्मी देवीची कहाणी द्वापार युगाची अधिष्ठात्री सौराष्ट्र देशाची मोहिनी श्री महालक्ष्मी देवी आटपाट नगर होतं नगराचा एक राजा होता त्याचे नाव होते भद्रश्रवा तो दयाळू शूर व प्रजादक्ष होता देवा ब्राह्मणांना साधू संतांना सुखवित होता आनंद देत होता राजाच्या राणीचं नाव सूरजचंद्रिका होतं नाव चांगलं पण स्वभावात अहंकार मागील जन्मी ती एका वर्षाची पत्नी होती तिचं नवऱ्याशी भांडण होई भांडण वैतागली रागानं घराबाहेर पडली चालत होती अनवानी तिथे दिसल्या सुवासिनी त्या करीत होत्या लक्ष्मीचं व्रत ते तिने पाहिलं त्यांच्याबरोबर तिनंही व्रत केलं दुःख विसरली दारिद्र्य गेलं परिस्थिती सुधारली देवीची भक्ती फळाला आली कालांतराने ती मरण पावली पुढे तिचा पुनर्जन्म झाला स्त्रीचा जन्म पुन्हा मिळाला पण भाग्य उजळलं भद्रश्रवा राजाशी तिचा विवाह झाला ऐश्वर्यात लोळू लागलं गर्वाने ती फुगली गरिबांना विसरली तोऱ्या ताठ्यानं फुगली दासदासींवर रागावली एकदा काय झालं देवीच्याही मनात आलं राणीला आपण भेटावं मागच्या जन्मीची आठवण द्यावी ओळखते की नाही हे बघा बघावं राजनी राजवाड्यात सुखाने राहत होती राजाही कौतुक करी तिची लाड पूर्वी त्या दोघांना पुढे सात पुत्र आणि एक कन्या झाली कन्याचं नाव होतं श्यामबाला एके दिवशी काय झालं देवीनं म्हतेरेचं रूप घेतलं फाटकं वस्त्र नेसली माती मळवट फासला हाती काठी घेतली काठी टेकीत टेकीत राणीला भेटायला आली तिनं आरोळी दिली अरे आहे का घरात कोणी कोणी घास देईल का दासी बाहेर आली म्हातारी दारात दिसली तिने विचारलं कोण ग तू कोण ग तू आलीस कुठून काय काम काढलं तुझं नाव काय गाव कोणतं तुला हवंय काय मधून मधून खोकत हळू आवाजात मतारी सांगू लागली माझं नाव कमला द्वारकेहून आले राणीला भेटायचंय कुठे आहे आहे ग राणी दासी म्हणाली राणी साहेब महालात सख्यांशी गप्पा मारतात त्यांना सांगितलं तर माझ्यावर रागवतील तुला ग त्या कशा भेटणार काय तुझा हा अवतार तुला पाहून माझ्यावर ओरडतील उन्हा बोलतील त्यांच्या सख्याही तुला हसतील तू जरा आडुशाला बैस मैत्रिणी गेल्या म्हणजे मी सांगते त्यांना म्हातारी रागवली मनोमन संतापली तुझी राणी पैशाला भाळली माणुसकी विसरली दरिद्री मेली आज झाली आहे राणी पण देवीला विसरली माझ्यामुळेच ना मीच तिला व्रत सांगितलं देवीचं तिनं ते केलं आता राणी पदावर बसली देवीला आठवणही राहिली नाही गर्व झालाय संपत्तीचा पैशाची धुंदी आली गोर पर्वा परवा नाही थोर मोठ्यांच्या मुली त्याल्या मैत्रिणी म्हातारी गरीब अन भिकारी तिला कोण विचारतंय पण याचं फळ तिला भोगावंच लागेल तेव्हाच तिचे डोळे उघडतील जाते मी दासी घाबरली तिनं म्हातारीला पाणी दिलं हात जोडून म्हणाली ते व्रत मला सांगाल मी ते नेमानं करीन उठणार नाही मातणार नाही घेतला वसा टाकणार नाही दिलेला शब्द मोडणार नाही त्या दासीला व्रताचा वसा सांगितला म्हातारी उठली काठी टेकीत निघाली तोच माडीवरून राणीची कन्या श्यामबाला धावत आली ती कळवळून म्हणाली आजी आज रागवू नका चुकली माझी आई तिच्या वतीनं मी क्षमा मागते कृपा करा दिलेला शाप मागे घ्या पाया पडते तुमच्या म्हातारीला मुलीची दया आली म्हातारीनं नक्षणभर त्या मुलीकडे पाहिलं आणि तिला लक्ष्मी व्रताचा वसा सांगितला मुलीचा निरोप घेऊन म्हातारी निघणार तोच राणी माडीवरून आली दाराशी येते तर म्हातारी दिसली राणी ओरडली ए थिरडी कशाला ग आलीस जा इथून ना जातेस की नाही दुसरी घरं नाही तू दिसली तुला म्हातारीने संतापाने घराघरा डोळे फिरवली कपाळावर आठ्या पसरल्या ती तडक घराबाहेर पडली दासीनं लक्ष्मी व्रत केलं तिची स्थिती सुधारली दासी पण गेलं संसार सुखाचं झाला पुढे मार्गशीर्ष महिना आला पहिल्याच गुरुवारी श्यामबालेनं लक्ष्मी व्रतास सुरुवात केली सगळे नेमधर्म पाळले चार गुरुवारी तिनं लक्ष्मी व्रत केलं शेवटच्या गुरुवारी यथासांग उद्यापन झालं सिद्धेश्वर राजाचा पुत्र मालाधार त्याच्याशी श्यामबालेचा विवाह झाला राजवैभवातील श्यामलेला राजवैभव मिळाला हा होता लक्ष्मी व्रताचा प्रभाव सुखा समाधानाने संसार चालू होता भद्रश्रवा व चंद्रिका राणीचे मात्र भाग्य फिरले शत्रूने राज्यावर चाल केले भद्रश्रवाद्रश्रवाचा रा... राज्य लुबाडलं राणीपद गेलं भद्रश्रवाला वाईट वाटलं पूर्वीचे दिवस आठवले राणावनात फिरून राजा राणीने कष्टाने दिवस काढत होते भद्रश्रवाला कन्नेला कर... कन्येला भेटावंसं वाटलं तो एकटाच निघाला चालून चालून दमला नदी काठावर विश्रांतीसाठी थांबला नदीकडे येताना राणीच्या दासीनं भद्रशवाला पाहिलं घाईघाईनं ती राजवाड्यात गेली राजाला सांगितलं मालाधारानं माणसं पाठवली आणायला रथ पाठवला सासऱ्यांना घरी आणलं सन्मानानं नवी वस्त्र कंठीहार दिला श्यामबाला वडिलांची काळजी घेत होती काही दिवसांनी राजाला वाटला आता परत जावं जावायला तसं सा, त्याने सांगितलं मुलीचा निरोप घेतला जावयानं मोहरा भरलेला हंडा नोकराकडे देऊन राजासोबत पाठवला राजा घरी परतला चंद्रिकेला भेटला हंडा पाहून त्या आनंदली घाईनं तिला तिनं झाकण काढलं त्यात बघते तर काय तिला कोळसेच दिसले सुरज चंद्रिकेने कपाळ हात मारला नशिबाला दोष दिला नवऱ्याला सांगितलं ते ऐकून तोही चकित झाला दुःख करीत होते दारिद्र्य सरत नव्हते चिंतेचे सावट पसरत होते काळजीचा वनवा भडकतच होता सूरज चंद्रिकेचा एक एक दिवस दुःखाचा जात होता एके दिवशी तिला मुलीला पेटावर डोळे भरून पहावं वाटलं नशिबाची भोग भोगायचेच आहेत सूरज चंद्रिका घरून निघाली मुलीच्या सासरी पोहोचली तो दिवस गुरुवारचा होता त्यांना वेळ बसली दमली होती त्याच वेळी एक दासी नदीवर आली तिने राणीच्या आईला ओळखलं गाईनं ती महालात गेली राणीला निरोप दिला तुमची आई आली नदी किनारी बसलीये खूप दमलेली दिसली तिला आणायला कोणीतरी पाठवा श्याम बालेनं सारथ्यासोबत रथ नदीकडे पाठवला आईला घेऊन यायला सांगितलं आई रथात बसून महालात आली आईला बघता श्याम आनंदाने मिठी मारली मुलीचं वैभव पाहून तिचं मन तृप्त झालं तोंडून शब्द फुटेना आईचं आईनं स्नान केलं मुलीनं तिला पैठणी दिली सोन्या मोत्यांचे दागिने दिले आईचं रूप अधिकच खुललं दुपारची वेळ झाली श्यामबालेनं भक्तिभावानं लक्ष्मीची पूजा केली आरती झाली धूप दीपांचा वास दरवळला श्यामबालेचा कडकडीत उपवास होता भोजनाची तयारी झाली तिनं आईला जेवायला बोलावलं सूरजचंद्रिका पाटावर येऊन बसली पण ती एकदम शांत होती तिला मागचा जन्म आठवला लक्ष्मी देवीच्या कृपेने या जन्मी ती राणी झाली होती ती म्हणाली श्यामा मी देखील तुझ्या सोबत उपवासच करेन श्यामा म्हणाली ठीक आहे मार्गशीर्ष महिना होता मुलीनं चारही गुरुवारीचं चा व्रत केलं ते आईनं पाहिलं तीही उपवास करू लागली देवीला भक्तिभावानं प्रार्थना करत होती महिना संपला घरी जायचा विचार ठरला पोहोचवायला शांबाला सोबत सोबत गेली चार दिवसांनी शांबाला निघाली मालाधर राजाने पाठवलेल्या पैशाचा हांडा घेतला त्यात मीठ भरलं तो नोकराजवळ देऊन पुन्हा ती सासरी आली गप्पा मारता मारता वेळ कसा जात होता त्याचेही भान तिला नव्हते मालाधरांना विचारलं माहेरून काय आणलं शांबाला सोबत आणलेल्या हांड्याकडे बोट दाखवलं मालाधरानं उत्सुकतेनं झाकण काढलं त्यात त्या, त्या काय दिसलं मिठाचे खडे अग वेडे मिठाचे खडे कशाला आणले सिथ मिळत नाही का मीठ मीठ मिळतं ना पण हे मीठ माझ्या वडिलांच्या राज्यातलं आहे वडिलांचं राज्य सौराष्ट्रात होतं त्या शेजार त्या शेजारच्या समुद्राचं आहे हे मीठ समुद्रतीरावर दूरवर माझ्या वडिलांचं राज्य होतं पण आज शांबालीच्या सांग सांग सांगण्यातली खोच राजानं हेरली तो विचार विचारातच गुंगला शांबाला म्हणाली हे मीठ जीवनाचं अमृत आहे अन्नाला चव येते ती मिठानच मीठ नसलेला पदार्थ अळणी ज्याचं मीठ खावं त्याच्याशी इमानी असावं त्याचं रक्षण करावं कामात कसूर झाली तर प्रसंगी प्राणही द्यावे मला दर राजा निश्चयानं उठला त्यानं आपले सेवक सासऱ्याकडे पाठवले त्यांना बोलावून घेतलं भद्रश्रवा काय झालं कळलं नाही ताबडतोब तो, तो जावयाकडे आला दोघांची गुप्त बैठक झाली विचार पक्का ठरला भद्रश्रवानं अनुमती दिली मालाधरांना मुख्य सेनापतीला तात्काळ भेटण्यास बोलावलं सेनापती आले त्यांनी मालाधरांना वंदन केले आज्ञा करावी महाराज ते म्हणाले भद्रेश्वराचा राज्य जिंकलेल्या शत्रूवर ताबडतोब स्वारी करा प्रत्येक सैनिकाच्या हातावर हंडतल्या मिठाचा एक एक खडा ठेवा शपथ घेऊन प्रत्येकाला झुंजायला सांगा राजाची आज्ञा झाली तशी सेनापतींनी व्यवस्था केली दुसऱ्या दिवशी सोबत सेना घेऊन बेसावत शत्रूवर चाल केली शत्रूच्या राजावर सारे सैनिक तुटून पडले मालाधराचे सैन्य लढत जमिनीवर कोसळत जात होता अंधार हळूहळू पसरत होता शेवटी मालाधराच्या शत्रूंचा फाडशा पाडला अपूर्व विजय मिळवला भद्रशिवाच्या राज्य पुन्हा मिळवलं मालाधराला व शंबालेला ही आनंदाची बातमी सेनापतीने ताबडतोब कळवली सैनिकांनी शत्रू राज्यातील खजिना लुटला अफाट संपत्ती मिळाली ती पोत्यात भरून मालाधराने आणली त्यात सोन्याच्या मोहरा बरीच राणी होती आणि शस्त्रांचा साठाही होता मला धरण चंद्रिका राणीस घेऊन यायला सांगितलं ती आल्यावर घरात आनंदाचं उदाहरण आलं होतं तो होता गुरुवार श्यामबालेने लक्ष्मी व्रताची पूजा केली आरती झाली धूप सुगंध दरवळला तीनं व तिच्या आईनं उपवास केला रात्री देवीची आरती झाली देवीला नैवेद्य दाखवून सर्वांनी पकवान्नाचं जेवण केलं मार्गशीर्ष महिन्यातला हा शेवटचा गुरुवार लक्ष्मी व्रताचा शेवटचा दिवस मंगल मुहूर्ताचा दिवस मालाधरान राज्य त्याच्या स्वाधीन केलं त्यानं या व्रताची सांगता झाली राजा राणी चंद्रिकेनं पुन्हा लक्ष्मी सुधारली राजाचे सात पुत्र दूर देशाहून अचानक घरी आले त्यांना पाहून आई वडिलांना आनंद झाला या व्रतामुळे राजा राणी सुखी झाले दुःखाचे वादळ सरले अशी साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सफळ संपूर्ण सर्वांनी देवीला वंदन करावं त्याचं त्यांचं घर सदैव आनंदित व्हावे अशी लक्ष्मी देवीला प्रार्थना करावी तर ही होती लक्ष्मी मातेची गुरुवारची कहाणी मा श्री महालक्ष्मीचे महात्मे तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये धन्यवाद चॅनलला नक्की सबस्क्राईब करा